विठ्ठल बिरदेव यात्रेत महिला भाविकांच्या गळ्यातील दागिने चोरणारा चोरटा पकडला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. पट्टणकोडोली येथे भरलेल्या श्री विठ्ठल बिरदेव यात्रेदरम्यान महिला भाविकांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या एका इसमास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने पकडले. त्याच्याकडून तब्बल 1,60,000 रुपयांचे दोन मणिमंगळसूत्रे हस्तगत करण्यात आली आहेत. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी यात्रेदरम्यान चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी विशेष पथके तैनात केली होती. त्या पथकाचे नेतृत्व पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी केले. यात्रेत साध्या वेशातील पोलिसांचे पथक गस्त घालत असताना सुनील शशीराव शिंदे, वय 32, राहणार पाथरी, जिल्हा परभणी हा संशयास्पदरित्या फिरताना आढळला. त्याच्या अंगझडतीत सोन्याचे दोन मणिमंगळसूत्रे मिळून आले. सदर इसमावर परभणी व बीड जिल्ह्यात चोरीचे गुन्हे नोंद असल्याचे समोर आले आहे. हुपरी पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून यात्रेदरम्यान संशयास्पद हालचाली करणाऱ्या आणखी 8 पुरुष आणि 6 महिलांवरही कारवाई करण्यात आली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.